Congress आमदारांना हाजीर होचे आदेश. Ashok chavan का भाजपात गेले हे वेगळं सांगायची गरज नाही, Congress आमदार यांचं वक्तव्य. Ashok chavan यांनी जरी राजीनामा दिला असेल मात्र मी कायमस्वरूपी Congress सोबत असल्याचं आमदार एकडे म्हणाले. Ashok chavan यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसच्या गोटात खळबळ माजली असून काँग्रेसकडून सर्व आमदारांची उद्या बैठक बोलावली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक बोलावली असून त्यामध्ये राहिलेल्या सर्व आमदारांना सूचना करण्यात येणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर मतदारसंघाचे Congress आमदार यांनी अशी माहिती दिली आहे. परवापर्यंत सोबत असलेले Ashok chavan यांनी अचानक असा निर्णय का घेतला याबाबत वेगळं काही सांगायची गरज नसल्याचं आमदार एकडे म्हणाले आहेत. आदर्श घोटाळा संबंधाने ईडीचा ससेमिरा पाठीमागे लागू नये यासाठीच Ashok chavan यांनी असा निर्णय घेतला असावा असे मत Congress आमदार राजेश एकडे यांनी व्यक्त केले. मात्र अशोक चव्हाणांनी जरी या संदर्भात बोलणं टाळलं असलं तरी सर्वांना माहीत आहे की Ashok chavan यांनी असा निर्णय का घेतला असं सूचक विधान आमदार राजेश एकडे यांनी केलंय. Ashok chavan यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेसमध्ये खळबळ माजली असून उद्या काँग्रेसने तातडीची बैठक बोलावली आहे. त्यात महाराष्ट्रातील काँग्रेसच्या सर्वच आमदारांना बोलावले असल्याची माहिती देखील आमदार राजेश एकडे यांनी दिली आहे.
त्यांचं त्यांच्या त्यांचे वडील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे संरक्षण मंत्री होते. पूर्वीपासूनच ते पक्षाशी एकनिष्ठ होते, परंतु असा काही निर्णय घेतील हे अनपेक्षित होतं. आणि आता त्यांनी काय कशामुळे घेतला, काय घेतला हे काही आपण त्यांच्याशी माझी काही व्यक्तिगत चर्चा झाली नाही किंवा या संदर्भात ते कधी दुसऱ्याशी कोणाशी, माझे अनेक आमदारांशी बोलणं झालं, परंतु ते कोणीही कोणीही कोणाशीही अशोकरावांनी चर्चा केली नाही आणि त्यांनी व्यक्तिगत निर्णय घेतलेला आहे. आता आमच्या पक्षाची उद्या मीटिंग आहे, त्यामध्ये सविस्तर आमचे उर्वरित नेते मार्गदर्शन करतील आणि पक्षाची सध्याची स्थिती उद्या संध्याकाळी निश्चित होईल. नाही, आता आमचे काय सी एल पी नेते बाळासाहेब थोरात हे सातत्यानं आमच्या मीटिंग घेतच असतात आमदारांच्या. आता राज्यसभेची निवडणूक आहे, कदाचित अजेंडा मला माहिती नाही, अजेंडा फक्त मीटिंगचा कॉल आलेला आहे.
मीटिंगचा अजेंडा अजून काही त्यांनी सांगितलेला नाही. कदाचित राज्यसभेची निवडणूक किंवा अशोकरावांनी केलेल्या राजीनाम्यावर चर्चा या संदर्भातही असू शकते. आता काय ते नवीन सांगायची गोष्ट नाही. तुम्ही पत्रकार आहे, तुमचं न्यूज एटीन लोकमत जे आहे अनेक वर्षापासून काम करते. आता काही नवीन सांगायची गोष्ट नाही तुम्हाला की कशामुळे चालले, काय चाललं आहे. परंतु ते गेले, ते अतिशय मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यावर मी भाष्य करूच शकत नाही. मी पहिल्यांदा निवडून आलेलो आमदार आहो, त्यामुळे ते कशामुळे गेले, काय गेले हे तुम्हाला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. नाही, मी आता आधीच सांगितलं की अशोकरावांनी कोणाशी संपर्क केलेला नाही, माझ्याशी तर मुळीच केलेला नाही आणि मला Congress सोडण्याची काही आवश्यकताही नाही. मी काँग्रेसमध्येच आहे.